एसआरपीएफ पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्ता कामाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुक शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुक शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत एसआरपीएफ पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या 5 कोटी 45 लाख रुपये खर्चाच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुक शाह यांचे हस्ते करण्यात आले. आमदार फारुक शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे 20 कोटीचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते विद्यावर्धिनी महाविद्यालय पर्यंत रस्त्याचे डांबरीकरण पूर्णत्वास आलेले आहे. त्याच्यात एक भाग म्हणून आज 5 कोटी 45 लाख रुपये खर्चाचा कामाचा एसआरपीएफ पेट्रोल पंप पासून ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्त्याचे कामाचे शुभारंभ आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधासाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटारी या व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार फारुक शहा यांनी एक अभूतपूर्व काम केलेले आहे. आज या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार फारुक शाह यांचे सोबत अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 13 जुलै रोजी आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचा काम केलेला आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि एसआरपी पेट्रोल पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले. त्यानंतर आता आज आम्ही एसआरपीएफ पंपपासून तर थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोतीनाला.
आणि आपला जे मोती नालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोती नालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच आमचे प्यारेलालभाई पिंजारी, इक्बालभाई शाह, डॉक्टर शराफत, अनिसभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. निवडणुका असो किंवा नसो, मी प्रत्येक वेळेस माझ्या मतदारसंघासाठी खूप निधी मंजूर करून आणतो. आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण मी मेहनत घेतो आणि मी अधिवेशनाच्या 2 महिन्यापूर्वी अधिवेशनची तयारी करून घेतो. आणि आपण बघितलं असेल, आता हे जे मतदानाची जी प्रक्रिया झालेली आहे, तर खरं तर हे जे मतदान आहे हे गुपित असतो आणि हे कोणाला सांगायचं नसतो की आम्ही कोणाला मतदान केलेलं आहे.